आपणा सर्वांना माहीतच आहे की भगवंतांनी गीतेत एक वचन दिले आहे.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अर्थात जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि अधर्माची वाढ होईल तेव्हा तेव्हा साधू पुरुषांचे रक्षण, दुष्कृत करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्म संस्थापनासाठी प्रत्येक युगात जन्म घेईल.
भगवंतांनी गीतेत दिलेल्या वचनानुसार फाल्गुन मध्य तृतीया शके पंधराशे एकावन्न शुक्रवार एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी शिवनेरीवर या भूमीवर स्वतः जन्म घेतला.
शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यांनी आई जिजाऊच्या प्रेरणेतून केवळ सोळाव्या वर्षी रोहिडेश्वरावर दऱ्याखोऱ्यातल्या सामान्य माणसांना एकत्र करून प्रतिज्ञा घेतली ती हिंदवी स्वराज्याची. ए देशी हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. हिंदवी स्वराज्याची भौगोलिक व्याख्या काय तर सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या संगमापर्यंत. अर्थात अहत पेशावर तहत तंजावर. तुम्ही त्या सगळ्या धैर्याचं केवळ चित्र नजरेसमोर आणा. म्हणूनच आम्ही महाराजांकडे प्रार्थना करतो की तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे.
तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे. आपण सगळ्यांनी आपापल्या जीवनाचा सुद्धा विचार करा. अनेक वेळा काही साध्या अडचणींना सुद्धा आपण खचून जातो, मटकन बसतो, जाऊ दे आता काही होणार नाही असे म्हणतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दऱ्याखोऱ्यातल्या मावळ्यांना हाताशी धरून अख्ख्या भारताचं चित्र पालटलं. पुढे महाराजांची हीच प्रेरणा घेऊन मराठे अटक पासून कटक पर्यंत पोहोचले.
सतराशे सत्तावन्न मध्ये राघोबा दादा रघुनाथराव पेशवे यांच्या सेनापतित्वाखाली शिंदे, होळकर, पवार यांना घेऊन मराठ्यांनी अटकेच्या किल्ल्यावर भगवा निशाण फडकवलं. अटक दुर्दैवाने पाकिस्तानात आहे, सिंधू नदीच्या काठावर. शंभरपेक्षा जास्त वर्ष मराठ्यांची तलवार भारतामध्ये चालली, गाजली. नुसती जमीन जिंकणे ही त्यांची भूमिका नव्हती, तर हा जो भारत देश आहे तो वेद उपनिषद काळापासून चालत आला, रामायण महाभारतापासून चालत आला. लढायचं ते तिच्या संस्कृतीसाठी.
म्हणूनच उत्तरेत उत्तरेतून आलेले कविराज भूषण सांगतात की जर शिवाजी महाराज नसते तर काशी की कला जाती, मथुरा की मस्जिद होती, अगर शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. अर्थात त्यांच्या धर्मांध अत्याचाराखाली अत्याचाराखाली आपल्या सगळ्यांना सक्तीने मुसलमान व्हावं लागलं असतं. हा हिंदुस्थान राहिला नसता. नुसतं कविराज भूषण बोलत नाही, तर आप एकदम अलीकडच्या कालखंडातील आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यश यशवंतराव चव्हाण हे सुद्धा बोलतात की पाकिस्तानच्या सीमा तुमच्या आमच्या घराच्या घराच्या उंबरठ्या येऊन उंबरठ्यापर्यंत येऊन पोहोचल्या असत्या.
आज जे आपण आपले हिंदू सण साजरे करतो ते केवळ आणि केवळ फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यामुळे हिंदू धर्म, संस्कृती आणि परंपरा जिवंत राहिली. छत्रपती शिवाजी महाराज व मराठ्यांचा इतिहास म्हणजे भारतीय संस्कृतीचा जीवन मरणाचा संघर्ष. थोडक्यात, छत्रपती शिवाजी महाराज नसते तर हे भारतीय संस्कृती राहिलीच नसती.
त्यांच्या या प्रेरणादायक कार्याला प्रणाम करून आपण त्यांच्या आदर्शावर चालत आपल्या भारतीय संस्कृतीचा अभिमान बाळगूया. महाराजांनी सगळ्यांना सांगितलेलं म्हणजे कोणाचाही अत्याचार सहन न करता देव, देश आणि धर्मासाठी सतत लढत राहण्याचे वचन देऊन आम्ही आमचे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
सगळ्यांना विनंती आहे की आत्ताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट सगळ्यांनी पाहावा. छावा या चित्रपटातून आपल्याला शिकायला मिळते, शिवरायांनी आपल्या छाव्याला ही शिकवण दिली होती की आपल्या धर्मासाठी या देहात प्राण असूपर्यंत लढत राहा, प्राण दिला तरी चालेल, तरी आपला धर्म सोडू नको. धन्यवाद.